नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा जीवाबद्दल ज्याला समुद्री गाय किंवा डगोंग असं म्हणतात. हा एक खूप शांत सागरी जीव आहे, पण तो आता भारतातून नाहीसा होण्याच्या मार्गावर आहे. आणि हे मी नाही सांगत, तर नुकताच IUCNचा एक रिपोर्ट आलाय जो सांगतोय की यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. पण हे डगोंग इतके महत्वाचे का आहेत? म्हणजे त्यांच्या नसण्याने समुद्राच्या आरोग्यावर खरंच इतका मोठा परिणाम होतो का? चला तर मग या समुद्राच्या माळ्याबद्दल आणि त्यांच्या समोरील या मोठ्या संकटाबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की समुद्राची बाग सांभाळणारे हे जीव, ज्यांना समुद्राचे माळी असंही म्हटलं जातं, ते आपल्यापासून दूर का जात आहेत? यामागे नक्की कोणती कारणं आहेत?
बरं, हे संकट किती गंभीर आहे हे समजून घ्यायच्या आधी आपण या समुद्री गाईला जरा जवळून ओळखूया. म्हणजे हा नक्की कसा दिसतो, कसा जगतो, चला पाहूया. तर डगोंग हा एक विशाल पण खूपच सौम्य स्वभावाचा सागरी सस्तन प्राणी आहे. विचार करा, जवळपास 10 फूट लांब आणि तब्बल 400 किलो वजनाचा. पण त्याच्या या आकारावरून अजिबात जाऊ नका, कारण हा पूर्णपणे शाकाहारी आहे. हो, समुद्रात राहूनही तो मासे किंवा इतर जीव खात नाही. त्याचं एकमेव अन्न आहे समुद्री गवत. जमिनीवर जशी आपली गाय गवत खाते, तसाच हा समुद्रातला एक शुद्ध शाकाहारी जीव आहे. मग असा हा शांत शाकाहारी जीव धोक्यात का आलाय? IUCNच्या अहवालाने अशी नेमकी कोणती धोक्याची घंटा वाजवली आहे ज्यामुळे पर्यावरण तज्ज्ञांची चिंता इतकी वाढली आहे? बातमी ही आहे की सध्या संपूर्ण भारतात डुगोंगची संख्या अंदाजे फक्त 200 इतकीच उरली आहे. हो, फक्त 200. हा आकडाच त्यांच्यावर आलेल्या संकटाची तीव्रता दाखवून देतो.
आणि याच कमी संख्येमुळे IUCNने आपल्या रेड लिस्टमध्ये डुगोंगला असुरक्षित म्हणजेच वल्नरेबल म्हणून घोषित केलंय. याचा अर्थ त्यांच्यावर नामशेष होण्याचा धोका आहे. इतकंच नाही, तर भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्याच्या अनुसूची 1मध्ये सुद्धा याचा समावेश आहे, ज्यामुळे भारतात या जीवाला वाघासारखंच सर्वोच्च कायदेशीर संरक्षण मिळतं.
त्यांच्या धोक्यात असण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांचा प्रजनन दर. तो खूपच मंद आहे. त्यांना प्रौढ व्हायला आणि नवीन पिल्लांना जन्म द्यायला खूप जास्त वेळ लागतो. आणि त्यामुळे होतं काय की मासेमारी किंवा प्रदूषणामुळे त्यांचा मृत्यू झाला तर कमी झालेली संख्या पुन्हा वाढवणं जवळपास अशक्य होऊन बसतं. आता हे जे काही 200 डुगॉंग उरले आहेत, ते भारतात नेमके कुठे आढळतात आणि त्या प्रत्येक ठिकाणी त्यांच्यासमोर कोणती आव्हानं आहेत? चला, भारताच्या सागरी नकाशावर एक नजर टाकूया. भारतात डुगोंग प्रामुख्याने 4 ठिकाणी सापडतात. कच्छचा आखात आणि अंदमान निकोबार बेटं, इथे त्यांची स्थिती खूपच गंभीर आहे.
तर मन्नारचा आखात आणि पालकच्या खाडीमध्ये त्यांची संख्या तुलनेने बरी आहे असं म्हणता येईल.
त्यांच्या संख्येवर परिणाम होण्याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे मासेमारीच्या जाळ्यात ते अपघाताने अडकतात. दुसरं म्हणजे वाढतं सागरी प्रदूषण आणि तिसरं त्यांच्या नैसर्गिक घरांवर म्हणजे समुद्री गवताच्या मैदानांवर मानवी विकासामुळे येणारा दबाव.
आणि हे प्रदूषण किती गंभीर आहे याचा अंदाज या आकड्यावरून येईल. डुगोंगच्या शरीरात तब्बल 46 वेगवेगळ्या प्रकारची विषारी रसायनं सापडली आहेत. हा आकडा आपल्या समुद्रातल्या प्रदूषणाची भीषणता स्पष्ट करतो.
बरं, आता आपण त्या मूळ प्रश्नाचं उत्तर शोधूया की डगोंगचं अस्तित्व इतकं महत्वाचं काय आहे? त्यांना समुद्राचे माळी असं का बरं म्हटलं जातं?
डुगोंगचं महत्त्व फक्त त्यांच्या अस्तित्वात नाहीये, तर त्यांच्या कामात आहे. ते समुद्रासाठी तीन अत्यंत महत्त्वाची कामं करतात: नैसर्गिक छाटणी, हवामान नियंत्रण आणि पोषक तत्वांचं चक्र फिरवत ठेवणं.
तर पहिली भूमिका आहे नैसर्गिक छाटणीची. हे अगदी सोपं आहे. जसं जमिनीवर गाय गवत चरते ना, तसंच हे डुगोंग समुद्राच्या आतलं गवत खातात. यामुळे होतं काय की समुद्री गवताची वाढ नियंत्रणात राहते, त्याची जैवविविधता टिकते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण सागरी परिसंस्थेचा जो एक नाजूक समतोल असतो तो सांभाळला जातो.
दुसरी भूमिका तर थेट हवामान बदलाशी जोडलेली आहे. डगोंगमुळे निरोगी राहिलेली ही समुद्री गवताची मैदानं ब्लू कार्बन सिंक म्हणून काम करतात. म्हणजे काय, तर ती जमिनीवरच्या जंगलांप्रमाणेच वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि समुद्राच्या तळाशी साठवून ठेवतात. यामुळे हवामान बदलाचा वेग कमी व्हायला नक्कीच मदत होते.
आणि तिसरी भूमिका थेट मत्स्यसंपत्तीशी संबंधित आहे. बघा, जेव्हा डुगोंग समुद्राच्या तळाशी गवत खातात, तेव्हा ते नकळतपणे तळाचा गाळ ढवळतात. यातून अनेक पोषक तत्व पाण्यात मिसळतात आणि हीच पोषक तत्व लहान माशांचं मुख्य अन्न बनतात. परिणामी ज्या भागात डुगोंग असतात तिथे माशांची संख्या आपोआप वाढते.
थोडक्यात सांगायचं झालं तर जिथे डुगोंग आहेत तिथे माशांचं उत्पादन वाढतं आणि याचा थेट फायदा कोणाला होतो, तर स्थानिक मच्छीमारांना आणि आपल्या अर्थव्यवस्थेला. म्हणजे डुगोंगचं संरक्षण हे फक्त पर्यावरणासाठी नाही, तर आर्थिकदृष्ट्याही तितकंच महत्त्वाचं आहे.
तर समुद्राच्या या माळ्यांचं भविष्य आता आपल्या सगळ्यांच्या निर्णयांवर अवलंबून आहे. मासेमारीचे नियम असोत, प्रदूषणावर नियंत्रण असोत किंवा त्यांच्या घरांचं संरक्षण, ही केवळ सरकारची जबाबदारी नाहीये. या शांत जीवांना वाचवण्यासाठी आपण सगळे मिळून काय करू शकतो, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.